मंडळी, तयार आहे आपले अंडा किमा मसाला, अशी गावरान पद्धतीची झणझणीत डिश. तर नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं अर्जुन प्रियाज किचनमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अंडा किमा मसाला. तर त्यासाठी काय लागणार आहे हे आपण जाणून घेऊयात. ही रेसिपी खूपच स्वादिष्ट लागते. तर मंडळी, आपण चार अंडी घेतलेली आहेत. चवीपुरतं मीठ घेणार आहोत. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आहेत, एक इंच आलं आहे, जिरे आहेत. जिरे आपण एक चमचा घेतला आहे, दोन कांदे घेतलेत, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि पाच मिरच्या आहे आणि कोथिंबीर आहे आणि एक चमचा हळद आहे, एक मोठा चमचा आपलं येसूर आहे घरगुती मसाला आणि एक चमचा आपण धनेपूड घेतलेली आहे. तसं आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपण चूल पेटवून घेतलेली आहे. आपण चुलीवरती पातेलं ठेवून घेऊयात आणि पातेल्यामध्ये आपण पाणी घेतलेले आहे आणि अंडी घालून घेऊयात. तर मंडळी, अंडी लवकर शिजण्यासाठी आपण याच्यामध्ये एक लहान चमचा मीठ घालून घेऊयात, याच्यामुळे अंडी लवकर शिजतात. तर मंडळी, अंडी शिजत आहेत तोपर्यंत आपण कांदे बारीक करून घेऊयात. तर मित्रांनो, कांदा आपला चॉप करून बारीक झालेला आहे. तर मंडळी, आपण लसूण घालून घेऊया खलबत्त्यामध्ये बारीक करण्यासाठी. आलं घालूया, जिरे घालूयात आणि मिरच्या घालून, मिरच्या बारीक तोडून मधून अशा त्याला बारीक करून घेऊयात. तर मंडळी, आपण कोथिंबीर घालून बारीक करून घेऊयात. तर मंडळी, आपले अंडे शिजून झालेले आहेत, आपण बाजूला काढून घेऊया. तर मंडळी, आपलं वाटण तयार आहे, आपण काढून घेऊयात. तर मंडळी, तुम्ही बघू शकता अंड्याला अशा प्रकारे चिरा पडलेले आहेत. चिरा नसेल पडलं तर आपण जरा नॉर्मल नॉर्मल फोडून घ्यायचे आणि त्याला काय करायचं, पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. तर मंडळी, आपण पाण्यामध्ये घालून घेऊयात अंडी. याच्या मागे पण एक सायन्स आहे. हे ज्या अंड्याचे जे खचा पडलेले असतात, फुटलेले असतात, त्याच्यातून आतमध्ये पाणी जातात. थंड पाणी गेलं का नाही ते पूर्णपणे आतमधून मग नंतर आपल्याला सोलताना व्यवस्थित सोलता येतात, तुटत नाहीत. तर आपण सोलून घेऊयात.
व्यवस्थित बघा, अंड्याचे टरकल व्यवस्थित निघतं. तर मंडळी बघू शकता, आपली न फुटता अंडी व्यवस्थित एकदम सोलली गेलेली आहे. तर मंडळी आपण अंडी किसून घेऊयात. छान अशी अंडी किसतायत. बघा मित्रांनो, किसलेल्या अंड्याला छान असा टेक्स्चर आलेला आहे. तर मंडळी आपण टोमॅटो कापून घेऊयात. तर मंडळी आपला टोमॅटो कापून झालेला आहे. चुलीवरती आपण गरम होण्यासाठी पातेले ठेवले. आता आपण गरम झाल्यावरती याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. तर आपण तेल घालून घेऊयात. आपण दोन पळ्या तेल घालणार आहोत त्याच्यामध्ये. गरम होण्यासाठी ठेवूयात. तर मंडळी तेल गरम झालेलं आहे. आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊयात आणि छान असं परतून घेऊयात. चांगला गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मंडळी कांदा आपला छान असा भाजून झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये बारीक केलेलं वाटण घालून घेऊयात. छान असं परतून घेऊयात. तर मंडळी आपण याच्यामध्ये आता बारीक केलेला टो टोमॅटो घालून घेऊयात आणि सगळं मिश्रण छान असं एकजीव करून घेऊयात. तर मंडळी आपण एक चमचा मीठ घालून घेऊयात, म्हणजे मिठाला पाणी सुटतं आणि आपलं मिश्रण करपत नाही. तर मंडळी आपण याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि धनेपूड घालून घेऊयात आणि सगळं एकजीव करून परतून घेऊयात. आणि याच्यामध्ये आपण एक ग्लास पाणी घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. तर मंडळी आपण बारीक केलेला अंड्याचा किमा ह्याच्यामध्ये घालून घेऊयात.
छान असं परतून घेऊयात आपण. तर मंडळी, आपण शिजण्यासाठी ठेवून घेऊयात आणि त्याच्यावर झाकण ठेवूया. तीन मिनटं आपण शिजण्यासाठी ठेवूया. तीन मिनटात शिजून जाईल, कारण की अंडी ऑलरेडी शिजलेली आणि आपण मसाला पण छान शिजवून घेतलेला आहे. तर मंडळी, तीन मिनटं झालेली आहेत, आपण उघडून पाहूयात. तर छान असं अंडा किमा मसाला टेक्स्चर आलेले तुम्ही पाहू शकता. आपण याला उतरून घेऊयात बाजूला. तर मंडळी, आपण सर्व करून घेऊयात. तर मंडळी, आपण गार्निशिंग करून घेऊयात कोथिंबीर घालून. मंडळी, तयार आहे आपले अंडा किमा मसाला, अशी गावरान पद्धतीची झणझणीत डिश. तुम्ही याच्या याला नान, चपाती, बाजरीची भाकरी, भातासोबत सर्व करू शकता. खूप छान आणि टेस्टी लागते. रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.